तिच्या डोळ्यातून पाण्याऐवजी रक्त येण्याआधी तिच्यासाठी लढूया. स्त्री हे देवीचं रूप, तेही शक्तीचं. या चार ओळी ऐकून तुम्हालाही समजलं असेल आज आपलं रोखठोक कोणत्या विषयावरती आहे. नमस्कार, मी वैभव, प्राईम न्यूजच्या रोखठोकमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. कोलकाता येथे महिला डॉक्टरवर अत्याचार करून खून आणि बदलापूर येथील शाळेतील लहान मुलींवर झालेल्या अत्याचारामुळे सगळीकडेच प्रचंड खळबळ उडाली असताना आता कोल्हापूर जिल्ह्यातील शिये येथे 10 वर्षीय चिमुकलीवर बलात्कार करून खून झाल्याने समाजातील माणुसकी संपत चालली की काय असा प्रश्न पडतोय. नेमकं काय आहे हे प्रकरण हेच आता आपण जाणून घेणार आहोत. तसंच यावर उपाय काय, अशा घटना परत परत न घडण्यासाठी काय केलं पाहिजे यावरतीच एक नजर टाकणारा आपला आजचा व्हिडिओ. करवीर तालुक्यातील शिये येथे चिमुरडीवर अत्याचार करून तिचा खून केल्याची बातमी आली आणि प्रत्येक मुलीच्या पालकांच्या काळजात धस्स झालं. काय गुन्हा होता त्या चिमुकलीचा? आपले आई वडील गोकुळ शिरगाव येथील MIDC मध्ये फाउंड्रीमध्ये कामाला गेल्यावर आपल्या 4 भावंडांचा सांभाळ करण्याची जबाबदारी अंगावर आलेल्या त्या चिमुरडीला वाटलं पण नसेल की आपला मामाच आपला घात करेल. बिहारमधून मोलमजुरीसाठी आलेल्या परप्रांतीय जोडप्याला 5 अपत्य, त्यामध्ये 3 मुली व 2 मुलं. अत्याचार झालेली मुलगी सर्वात मोठी, म्हणजे तेही फक्त आणि फक्त 10 वर्षाची. ती आई वडील कामावर गेल्यावर आपल्या लहान भावंडांचा सांभाळ करत असे. तिचा 25 वर्षीय मामा दिनेश कुमार हा घटनेदिवशी घरीच होता. तो आपण झोपी गेलो होतो असे सांगत असला तरी घराच्या मागील बाजूस 500 मीटर अंतरावर असलेल्या शेतातील ऊस पिकाच्या दिशेने बुधवारी दुपारी 2 वाजता पीडित मुलीला घेऊन जात असतानाचं फुटेज पोलिसांना मिळाल्याने तो खोटं बोलत असल्याचं सिद्ध होत आहे. दुपारी 1 नंतर अंगणात खेळत असलेली चिमुरडी अचानक गायब झाल्याने सायंकाळी घरी आलेल्या आईने शोधाशोध केली, पण तिचा शोध लागला नाही. नागरिकांनी पोलिसांना कल्पना दिल्यावर पोलिसांनी श्वानाच्या मदतीने पुलाच्या काठावर तिचा मृतदेह आढळून आला. मांडी, हात, गळा, डोक्याजवळ जखमांचे वन होते. मुलीचा शोध सुरू असतानाही मामा कामावर गेल्याने आणि फुटेजद्वारे तोच असल्याचं सिद्ध झालं. पोलिसांनी त्याला कामावरून उचललं तेव्हा त्याने अतिशय थंड डोक्याने खून केल्याचं कबूल केलं. दिनेश कुमार हा मूळचा बिहारचा असून नात्याने तो त्या लहान चिमुरडीचा चुलत मामा लागत होता. काम मिळावे म्हणून 3 महिन्यांपूर्वी कोल्हापूरला आलेला दिनेश कुमार चिमुरडीचे वडील ज्या ठिकाणी काम करतात तिथेच काम करत होता. बुधवारी गोड बोलून त्याने चिमुरडीला शेतातील निर्जन ठिकाणी नेलं व बलात्कार केला. चिमुरडी रडू लागल्यानं तिला मारहाण केली, पण ती जास्तच रडू लागल्यानं त्यानं गळा घोटून खून केला आणि नात्यालाच काळीमा फासला.
त्यामुळे समाजातील शैतान कुठल्याही रूपात येऊ शकतात. त्यामुळे पालकांनी जास्त सावध राहणं गरजेचं आहे आणि अशा घटना वारंवार होऊ नयेत यासाठी कायद्याने फक्त फाशीची शिक्षा सरकारनं ठेवणं गरजेचं आहे. अशा नालायक कृत्य करणाऱ्यांना जिवंत सोडलं तर त्यांचं धाडस वाढेल व अशा घटना परत परत घडत राहतील. त्यामुळे मृत्यूदंड म्हणजे फाशीची ही एकच शिक्षा ठेवली तर अशा गुन्ह्यांवर थोडासा का होईना पण आळा बसेल. यासाठी सरकारने वेळीच जागं होणं गरजेचं आहे, अन्यथा जनता रस्त्यावर उतरल्यावर प्रचंड विध्वंस होणार एवढं मात्र नक्की. यावर तुमचं काय मत आहे ते आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा व आमच्या Primenews Vita ला जास्तीत जास्त सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.